कुणाच्याही घरी किंवा परिसरात साप निघाला तर तातडीने सर्पमित्रांचे फोन नंबर शोधून संपर्क केला जातो. मात्र नागरिकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या या सर्पमित्रांपैकी कोणाचेही अधिकृत प्रशिक्षण झालेले नसते. केवळ बघून आणि सरावानेच तयार होणारे सर्पमित्र साप पकडण्याचा धोकादायक प्रकार करत असतात. आज नागपंचमीच्या निमित्ताने wild india फाउंडेशनचे pravin bhalerao यांच्याशी टाईम महाराष्ट्रने संपर्क साधला असता एखाद्या घरात सापाचा शिरकाव झाला तर सापाला पकडणं किती कठीण असतं याबाबत त्यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की
तर यावर मला बोलायला आवडेल मित्रांनो की एखादा जर का तज्ज्ञ सर्पमित्र असेल तर त्याला साप पकडणं कठीण नाहीये, मग ती कुठलीही सिच्युएशन असेल. पण जर का एखाद्या घरामध्ये साप शिरतोय तर त्यानंतर घरातल्या लोकांचा खूप मोठा वाटा असतो त्यामध्ये की त्यांनी त्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, नाहीतर बऱ्याचदा साप निघून गेलेला असतो आणि आपल्याला कुठेतरी हुडकत बसायला लागतंय. तर हे विनंती असेल त्या लोकांना जे कॉल करतात की आमच्या घरात साप आहे, त्यांनी व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे की साप कुठे आहे, पकडण्याची गरज आहे का, आणि जर का गरज आहे तर तो साप नक्की विषारी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायला, विचारात घ्यायला पाहिजेत.
यासोबतच सर्पमित्र हे करिअर होऊ शकतं का असा प्रश्न विचारण्यात आल्यावर त्यांनी सांगितलं की
तर बऱ्याच लोकांनी ते सध्या निवडलेलं आहे, काही काही चुकीच्या माध्यमातून निवडलं असेल, काही काही चांगल्या माध्यमातून निवडलं असेल. पण माझं वैयक्तिक मत असेल की कोणी सर्पमित्र हे करिअर म्हणून नाही निवडायला पाहिजे. कारण महत्वाची गोष्ट मित्रांनो, कायदेशीर साप पकडणं सोडणं हा कुठे उल्लेखनीय नाहीये. आपण फक्त काम करतोय कारण की लोकांशी आणि सापांशी एकमेकांशी नेहमी कॉन्फ्लिक्ट होत असतात, तर हे कॉन्फ्लिक्ट कमी करण्यासाठी आपण काम करत आहोत. तर याला करिअर करणं कुठलाही बरोबर पर्याय नाहीये.
सध्या महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्याकडून घोषणा करण्यात आली आहे की सर्पमित्रांना दहा लाखांचा अपघात विमा देण्यात येणार आहे. याबाबत murbadचे pravin bhalerao यांना विचारलं असता ते म्हणालेत की
की सर्पमित्र म्हणजे नक्की कोण? ते जे स्वयंघोषित आहेत किंवा ज्यांना लोकांनी सर्पमित्र केलेलं आहे, की ते जे कायद्याच्या चौकटीत आहेत. कारण मित्रांनो, सर्पमित्र खूप झालेले आहेत, याच्यामध्ये सर्पमित्राचं खरं काम करणारं कोण आणि देखावा करणारं कोण हे समजून येत नाहीये. त्यामुळे कोणी किती काम केलंय, कसं काम केलंय, कसं करतायत, त्यांचे काय ध्येय आहेत, हे सगळं समजून घेणं आणि मग त्याला सर्पमित्राचं I D card, ओळखपत्र देणं हे बरोबर असेल. नाहीतर मित्रांनो, दहा लाख हा विमा जो दिलेला आहे तो रोज कोणाला तरी मिळेल, कारण की अशी लोकं तयार झालेली आहेत. तर हे आधी तपासून पाहायला पाहिजे, नाहीतर मग ही योजना पण कदाचित चुकीची ठरू शकते. तर हे माझं छोटंसं मत असेल.
तर अशा प्रकारे सर्परक्षक pravin bhalerao यांनी सर्पमित्र हे कोणीही करिअर म्हणून न पाहता सापांना पकडण्यापेक्षा समजून घेणं महत्त्वाचं असल्याचं सांगितलंय. News bureau, Kishori Ghaywat Ubale, time Maharashtra, Mumbai.